हाक आतली तू आत्म्याची ओळख. लक्ष असू द्या हे सगळं की गेल्यानंतर ज्ञानेशाला चांग देव भेटाया. गेल्यानंतर ज्ञानेशाला चांग देव भेटाया. झाली त्याला त्याच्या मधल्या मग ज्ञानाची ओळख. गर्दीमध्ये हाक आतली तू आत्म्याची ओळख. खाण धनाची जगास दिसली भारत भूच्या उदरी. खाण धनाची जगास दिसली भारत भूच्या उदरी. काय करुणा सागर बुद्ध खरोखर या देशाची ओळख. गर्दीमध्ये हाक आतली तू आत्म्याची ओळख. जग किती सुंदर आहे, त्या सुंदरतेकडे बघावं. काही गोष्टी असतील खरा, निग्लेक्ट करून सोडा. म्हणून म्हणतो की विश्व नागडे दिसेल परंतु बघतो का यशवंता. विश्व नागडे दिसेल परंतु बघतो का यशवंता. नजर सरळ तू ठेव नग्नता तुझ्या मनाची ओळख. गर्दीमध्ये हाक आतली तू आत्म्याची ओळख. उगी कशाला सांगत सुटतो याची त्याची ओळख. उगी कशाला सांगत सुटतो याची त्याची ओळख. गर्दीमध्ये हाक आतली तू आत्म्याची ओळख. तू आत्म्याची ओळख. खूप खूप धन्यवाद.